हाय गाईस, आज तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे तयार झालेली आहे. आम्ही निघालेलो आहो देवीच्या दर्शनाला, म्हणजे पातुरच्या रेणुका मातेच्या दर्शनाला. त्यानंतर आम्ही तिथून रुद्रेणीला जाणार आहोत. रस्त्याने तुम्ही बघत आहात किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. छान टेकडी आहे, पहाड आहे, असे हिरवळ आहे, खूपच सुंदर आहे. त्यानंतर आम्ही पातूरमध्ये पोहोचल्यानंतर थोडं चहा घेतलेला आहे. पा माझ्या मुलीला काही खाण्यासाठी पाहिजे होतं, हट्ट करत होती, तिला काही खाण्यासाठी घेतलं. आम्ही चहा पाणी घेतल्यानंतर आम्ही तिथून निघालेलो आहोत मंदिरात देवीच्या दर्शनाला. तिथून आम्ही देवीला ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व ओटीचं सामान आहे. त्यानंतर आम्ही लगेच देवीच्या मंदिराच्या पायऱ्या चढायला लागलेलो आहोत. अशा पायऱ्या चढता चढता एक छोटंसं मंदिर आहे, तिथं आम्ही थोडं आराम केलेला आहे. तिथं पण तुम्ही बघू शकता थोडं उंच टेकडीवरून छान असं दिसत आहे. हायवे आहे, एक स्कूल आहे तिथं. त्यानंतर आम्ही वरती गेल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता माझी मुलगी किती खुश झालेली आहे. असं मंदिर आहे, इथं रेणुका माताचं दर्शन होत आहे. हे रेणुका मातेचं दर्शन यासाठी तुम्हाला दाख देत आहे की तुमचं पण दर्शन झालेलं आहे, को कोणी येऊ नाही शकत आहे, ते व्हिडिओमधूनच दर्शन करू शकते. तिथून मग आम्ही निघालेलो आहो माझ्या मामाच्या गावाला, कारण की तिथं माझ्या मामाच्या मुलीला मुलगा झालेला होता, छोटासा बाळ होता. बघू शकता तुम्ही किती क्यूट आहे, किती सुंदर आहे, छोटासाच आहे. तिला बघण्यासाठी गेलो होतो, त्या बाळा बाळाला बघण्यासाठी गेलो होतो. मग तिथून आम्ही निघालो रुद्रायणीच्या दर्शनाला. इथं तुम्ही बघू शकता किती छान यात्रा आहे, मेळा लागलेला आहे, आकाश पाळणे आहेत, काही खेळणी आहेत. इथं महाप्रसादाची तयारी आहे. आम्ही महाप्रसाद घेतल्यानंतर निघालो देवीच्या दर्शनाला. इथं तुम्ही बघू शकता की त्या मंदिरापेक्षाही इथं खूप पायऱ्या आहेत, खूप उंच टेकडी आहे आणि इथं छान छोटे छोटे दुकान लागलेले आहेत मूर्त्यांचा. तुम्ही इथं बघू शकता किती पायऱ्या मी म्हणजे अर्ध्यामध्ये आलेलो आहो, काही राहिलेलं आहे. इथून पण एवढं सुंदर वातावरण आहे, छान थंडी हवा आहे. इथं इथं तुम्ही बघू शकता सर्व भावी भक्त चाललेले आहेत, देवीचे भक्त काही दर्शनाला जात आहे, काही दर्शन करून जात आहे. आता आम्ही निघालेलो आराम करून देवीच्या दर्शनाला. हे हे बघा तुम्ही मंदिर तुम्ही बघू शकता किती छान सुंदर मंदिर आहे. इथं पण आहेत सर्व काय दर्शनाला येत आहे, कोणी जात आहे, कोणी ओटी भरण्यासाठी येत आहे. असं प्रकारे असं सुंदर छो खूप मोठं आहे मंदिर.
खूप उंचावरती असल्यानं असल्यामुळे एवढं सुंदर दिसते हे की खूपच. तुम्ही इथं बघू शकता किती गर्दी आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. इथं छान देवीचे नऊ कळस बांधलेले आहेत. इथं बघा तुम्ही देवीच्या दर्शनासाठी किती दर्शनाला गर्दी होत आहे इथं, कारण की दर्शन करण्यासाठी वेळ नाही आहे. मग इथून तुम्हाला दाखवत आहे किती निसर्गरम्य वातावरण, तेही उंच याच्यावरून छान सुंदर. आणि हे बघून तर माझ्या मुलीला एवढा आनंद झालेला आहे की मी सांगू नाही शकत आहे, कारण की हे सांगण्यापेक्षा जे पाहण्यात मजा येते ते सांगण्यात नाही आहे, ते तुम्हाला पण कळू शकते. हे बघा माझ्या मुलगी कशी फोटोशूट करण्यासाठी तयार झालेली आहे. मग आम्ही तिथून निघालेलो आहोत घरी. खाली तुम्ही बघू शकता कशी पद्धतीने ते लवकर लवकर उतरत आहे, कारण की ती रेसिंगला होत आहे. इथून निघालेलो आम्ही घरी जाण्यासाठी. खाली काही दुकानं आहेत, तुम्ही आधी पाहिलेले आहे. त्या दुकानामधून काही थोडं सामान घेतलेलं आहे माझ्या लहान्या मोठ्या मुलीसाठी. मग तिथून निघालो आम्ही घरी. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका.